तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर मी आलेलो आहे आत्ता सध्या शनिवार वाड्यामध्ये. तर बघू शकता इथे मस्त असा पाऊस पडलेला आहे आणि हे बघा समोरचा लुक आणि हा पंधरा ऑगस्टचा झेंडा बघू शकता तुम्ही. आणि या साईडला मी सगळ्यात पाठीमागं आलेलो आहे. हे सारे हे सगळे लोक इथे मस्त फोटो काढत आहेत आणि हा लुक बघू शकता तुम्ही, मस्त हिरवीगार सगळा वाडा झालेला आहे, कारण आता नुकताच पाऊस पडलेला आहे. तर मी आता आलेलो आहे शनिवार वाड्याच्या दरवाजाच्या वर. तर वरून बघू शकता तुम्ही, वरी पण सगळे फोटो काढत आहेत. तर हा बघू शकता वरून लुक खालचा. तर बघा सगळे लोक आपापले कुठे ना कुठे बसलेले आहेत, कोणी फोटो काढत आहे, कोणी कोणी काही करीत आहे. अशा प्रकारचे लोक इथे बघायला भेटतात वेगवेगळ्या प्रकारचे. तर बघू शकता या साईडला पण तेवढेच लोक आहेत. तर हे माझे काही फोटो आणि व्हिडिओज.
बाकी मित्रांनो, माझ्यासारखा एक अजून एक ब्लॉगर भेटलेला आहे. ह्या बघा, ह्या बघा आता कसे सिनेमॅटिक शॉट घेत आहे तो. अरे ठेवलं ते. तर बघू शकता अशा प्रकारचे ब्लॉगर तुम्हाला इथं पाहायला भेटतील.
तर शनिवार वाडा पूर्ण फिरून झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की जरा चॅनलला सबस्क्राईब करा.